Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्हिडिओ आहे मायरावरती. तुम्ही बघा मायरा किती मस्ती करते. तर तिच्या पप्पांसोबत तिची मस्ती बघा किती असते. तर लास्टपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाय म्हण, उम्मा उम्मा कर, उम्मा. काय काय काय? हा हा? बस झालं. काय झालं? मम्मा मारती. चालली तू कुठे चालली?
लावलं स्टँडिंग.
करा ढिंगलिंग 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 ढिंग. अशी डान्स करते वय तू. अरे बापरे, अशी चिकी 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 अशा डिशून करा, डिशून करा मम्माला, डिशून करा. काय करायचं, काय करायचं? हं? हं? जय बाप्पा, जय बाप्पा कुठे आपला? जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा. किती छान छान छान. अरे बापरे, बघा आमचं जय बाप्पा. हाय कर, हाय हाय कर, हाय उम्मा कर कर कर. बस झालं. हाय कर ना शून्या, हाय कर, हाय हाय कर. नाही करेन. काय झालं? म्हणजे बॉल आहे, म्हणजे सोनं आहे, म्हणजे पिल्लू आहे. हाय कर, हाय कर ना. काय आहे त्याच्यामध्ये मायरा? कोणाची आहे बॅग? पप्पाची ना, पप्पाची. कुठे चालली तू बॅग घेऊन?
काही दिवसापूर्वी त्याच्यामुळे आपण बघायला तीन पक्ष झाल्यावर
तुझी नाही आहे, तुला नाही आहे, डब्बा बॉटल आहे त्याच्यामध्ये, वजन झाली आहे. ते बघते बघ कशी खेचती.
सकारात्मक दृष्टीने बघितलं पाहिजे. आम्ही उलट व्यापक दृष्टीनं सगळ्यांना त्यामुळे
तुझ्या घडी नाही लावली. शो शो.
हाय बाळा, हाड हाड शनू.
तसं पाहिलं तर
अयो कोण आहे?
छ छ छ.
कायद्याचा पक्षाचा विषय आहे, परंतु भारतीय जनता पार्टीची भूमिका आपण बघाल की जो पक्ष सोबत येतो त्याचा सन्मान केला जातो.
Thank you. अजून दुसरा पण द्या टाकून. Thank you.
जसे तीन पक्षांना अकोमोडेट केलं, त्यांचा सन्मान राखला जातो, त्याच पद्धतीनं राजकारणी साहेबांचा सुद्धा सन्मान राखला जाईल.
दे उचल. इथं आणून नाही देत.
शेवटी आमच्या मान अपमाना.
ठीक आहे. तुझी ती घडी घाल रे बापू. आता वाटतं सीएनजी मध्ये घट नाही. हाय कर. तू दे, तू दे पप्पी मला. हा बस.
बाय कर, बाय पप्पाला बाय कर.
बाय कर तू. आणतो भाऊ, आणतो तुला. दार आपटाला रोहिणी.